पूरग्रस्तांच्या सेवेत तत्पर डॉ.श्रीहारी बुडगेवार यांचे अद्वितीय कार्य. नांदेड जिल्ह्यातील पूर परिस्थितीने अनेक गावांचा श्वास घोटला. घराचे, पिकाचे, जनावरांचे प्रचंड नुकसान झाले. गावागावातील जनतेला जेव्हा मदतीची सर्वाधिक गरज होती, तेव्हा त्यांच्या आरोग्याची जबाबदारी स्वीकारत गावगावी फिरणारे, जमिनीवर बसून आजारी रुग्णांची तपासणी करणारे आणि औषध मोफत वाटप करणारे डॉक्टर श्रीहरी बुडगेवार हे खऱ्या अर्थाने जनतेच्या सेवेसाठी पुढे आले. पुरामुळे घरदार उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांकडे योग्य आरोग्य सेवा पोहोचण्यासाठी त्यांनी डॉक्टरकीच्या मानवी दृष्टिकोनातून अनोखा आदर्श घालून दिला. गावकऱ्यांच्या साध्यासुध्या अडचणीपासून ते गंभीर आजारापर्यंत त्यांनी संयमपणे तपासणी केली. औषधाचा तुटवडा जाणू नये म्हणून त्यांनी मोफत औषधाचे वाटप केले. फक्त डॉक्टर म्हणून नव्हे, तर माणूस म्हणून हा माणसाच्या सेवेसाठी ही भावना अंगीकारून डॉक्टर श्रीहरी बुडगेवार यांनी केलेले हे कार्य नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यासाठी प्रेरणादायी ठरले आहे.